दिराच्या मदतीने महिलेने पतीचा खून केल्याच्या घटनेच्या खटल्यात महिला आणि तिच्या दिरास अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. सरकारी वकील भानुदास तांबे आणि के.जी. रोकडे यांनी काम पाहिले. हरिभाऊ कोंडीराम कोकरे यांची दोन मुले संजय आणि अशोक हे मेंढपाळचा व्यवसाय करत होते. मयत अशोक हे त्यांच्या पत्नीस नेहमी मारहाण करत असे. त्या कारणावरून संजय आणि सुरेखा यांनी संगनमत करून 20 ऑक्टोबर 2014 रोजी अशोकच्या डोक्यात दगड घालून खून करून त्यांचा मृतदेह घोड्यावर टाकून जवळच्या शेतजमिनीत प्रकाश त्र्यंबक पवार यांच्या मालकीच्या विहिरीत टाकून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता आणि पोलिसांचा तपास चुकीच्या मार्गाने व्हावा यासाठी संजयने दुसऱ्या दिवशी भावास कोणीतरी मोटरसायकलीवरून घेऊन गेले अशी खोटी फिर्याद दिली होती. 24 ऑक्टोबरला मृतदेह विहिरीत आढळून आला. या काळात संजयने मित्राला अनेक वेळेस फोन केल्याचे पोलीस तपासात दिसून आलं. पोलिसांच्या पुढील तपासात खून संजय आणि त्याच्या भावजईने केल्याचं पुढे आलं. यावरून नेवासा पोलीस ठाण्याने गुन्हा नोंदवून चार्जशीट कोर्टात दाखल केले होते. सदर खटल्यात सरकारी पक्षाच्या वतीनं 10 साक्षीदारांचे जबाब नोंदवण्यात आले असून सरकारी वकील भानुदास तांबे यांनी वरिष्ठ कोर्टाचे निवाडे सादर करून दोन्ही आरोपींना कलम 302 अन्वये जन्मठेप आणि प्रत्येकी 15,000 रुपये दंड आणि कलम 201 अन्वये प्रत्येकी 2 वर्ष शिक्षा आणि 5,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे. यात हरिभाऊ कोंडीराम कोकरे यांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष सुटका झाली आहे. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.